डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या नामविस्तार दिनानिमित्त जमलेल्या तमाम सर्व बहुजनांना भारतीय दलित पॅन्थरच्या वतीने, महाराष्ट्र राज्य मुख्याध्यापक संघटनेच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. बांधवांनो, बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या नामांतराच्या लढ्यामध्ये अनेकांनी आपले स्वतःचे बलिदान दिले, अनेकांच्या घराची राख रांगोळी झाली, परंतु भारतीय दलित पँथर ही एक अशी संघटना होती की त्यांनी गल्ली गल्लीमधून पूर्ण असं जन आंदोलन उभं केलं आणि त्यामध्ये शहीद गौतम वाघमारे या तरुणाने स्वतःचं बलिदान दिलं आणि सांगितलं की जोपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाला नाव मिळणार नाही तोपर्यंत माझा अंत्यविधी करू नये. आणि त्यानुसार हा जो स्तंभ, विजयस्तंभ इथं झालेला आहे, त्यामध्ये नामांतर लढ्यामध्ये जवळपास अनेक शहीदांनी, इथे पोचेराम कांबळे आहेत, जनार्दन मोवाडे आहेत, गोविंद सुरेवार आहेत, दिलीप रामटेके आहेत, चंदर कांबळे, नारायण गायकवाड जे पोलीस खात्यामध्ये होते, त्यांना असं वाटायचं की माझ्याच बांधवावर कसं काय लाठीचार करायचं, त्यांनी स्वतः गोळी घालून, स्वतःला गोळी घालून ते शहीद झालेले आहेत. त्याचबरोबर कुमारी सुहासिनी बनसोडे असेल, कुमारी प्रतिभा तायडे असेल, अविनाश डोंगरे आहेत, कवी विलास घागरे आहेत, शहीद गौतम वाघमारे आहेत, त्याचबरोबर मुस्लिम बांधव अब्दुल सत्तार वसीर, शबीर हुसेन फैजल आणि त्याचबरोबर किशोर बावडे, ज्ञानेश्वर साखरे, डोमाजी ध्रुवमाने या शहीदांनी बाबासाहेब आंबेडकरांच्या नामांतरासाठी स्वतःचं बलिदान दिलं. या शहीदांना भारतीय दलित पॅन्थरच्या वतीने मानवंदना देतो आणि थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
आज मराठवाडा विद्यापीठाच्या नामांतराच्या 30व्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं भारतीय दलित पॅन्थरच्या वतीनं आज या ठिकाणी शहीद स्तंभाला आम्ही अभिवादन केलेलं आहे. आपल्याला माहित असेल की गेले 30 वर्ष झाले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी नामविस्तार झाला.
सत्तेतल्या सत्ताधाऱ्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ हे बाबासाहेबांच्या नावानं या ठिकाणी नामांतर व्हायला पाहिजे होतं, परंतु नाम विस्तार झाला. याला कारणीभूत सत्तेमध्ये असणारे जे काही पिसाळांची अवलाद आहे त्यांनी हे नामविस्तार केलेला आहे. अर्धा तुकडा नांदेडला दिला आणि अर्धा तुकडा इथं दिलेला आहे. आणि म्हणूनच आज या ठिकाणी 30व्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी भारतीय दलित पॅन्थरच्या वतीने आम्ही शहीदांना मानवंदना दिलेली आहे. या ठिकाणी अनेक महाराष्ट्रातले सत्ताधारी या ठिकाणी येतात, परंतु खऱ्या अर्थानं जे काही या ठिकाणी विद्यापीठाला जे काही खऱ्या अर्थानं आर्थिक मदत व्हायला पाहिजे सत्ताधाऱ्याकडनं, ती होत नाही आणि ती झाली पाहिजे अशी मागणी भारतीय दलित पॅन्थरच्या वतीने या ठिकाणी करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि या शहीदांना मानवंदना करतो आणि या ठिकाणी मी थांबतो. जय भीम.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.